Hinjawadi IT पार्कमध्ये होणारी वाहतूक कोंडी आणि एकंदरीत ज्या समस्या आहेत त्यासाठी म्हणून IT अभियंत्यांनी मोठी मोहीम उभारली. त्याची दखल घेत राज्य सरकारने आता या सगळ्या परिसरामध्ये विकास कामे करायला सुरुवात केली. अर्थातच ajit pawar हे स्वतः जातीहून लक्ष घालतायत आणि त्यामुळे हे प्रश्न सुटताना दिसत आहेत अशी एक अपेक्षा या सगळ्या IT अभियंत्यांना आहे. तुम्ही पाठपुरावा करताय अनेक प्रश्नाचा, खास करून वाहतूक कोंडी हा महत्त्वाची समस्या होती आणि ज्या पद्धतीने ajit pawar स्वतःहून इकडे येत आहेत आता, काय वाटते, काय अपेक्षा आहेत, अपेक्षा वाढल्या आहेत का?
नाही, नक्कीच अपेक्षा सगळ्यांच्या उंचावलेल्या आहेत आणि जेवढं अपेक्षा होती लोकांना की बाबा रोड वाईड होतील, त्याच्यापेक्षा कित्येक पटीनं जास्त आणि सगळ्या दिशेने रोड वाईड झालेले आहेत. आणि हे जे नवीन बॅकअप रोड काढायचं चालू आहे, जे छोटे छोटे कनेक्टर आहेत, त्यामुळे बरंचसं प्रमाण म्हणजे 5% 10% ट्रॅफिक सगळ्या बाजूनं विखुरलं जाईल आणि ह्याच्यामुळे आपली वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात मिटेल आणि जसं IT कर्मचाऱ्यांना त्याचा फायदा होईल तसं स्थानिकांना पण त्या गोष्टीचा फायदा होईल, जेणेकरून आपल्या गावामध्ये जे ट्रॅफिक इतके दिवस अडकते ते आपल्यासमोर राहणार नाही.
अर्थात हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि इथे एकमत होणं गरजेचं आहे. ग्रामस्थ आणि सगळे IT अभियंते आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये वाहतूक कोंडी होता कामा नये. आज स्वतः अजित पवारांनीच मान्य केलं की ह्या सगळ्या समस्यामुळे IT पार्कचं जे नाव आहे ते जागतिक स्तरावर खराब होत आहे आणि कंपन्या स्थलांतरित होत आहेत आणि कुठेतरी आता हे जर विकास कामं आधी झाली तर हे सगळ्या गोष्टी थांबतील असं वाटते का?
निश्चितच IT पार्कमध्ये विकास होणं गरजेचं आहे. प्रामुख्याने रस्ते किंवा ज्या सुविधा आहेत नागरिकांना मिळणं गरजेचं आहे. आज जर आपण बघितलं मेन रस्ते जे राज्य सरकारच्या अखत्यारीत जेवढं आहे ते काम फास्ट मूव्ह होताना दिसत आहे, पण आजही हिंजवडी IT पार्कला जोडणारे नॅशनल हायवेचे जे एंट्री पॉईंट्स आहेत त्याच्यावरती आजही फोकस थोडा कमी दिसतोय किंवा ते काम तेवढं फास्ट वाढत नाहीये. Hinjawadi IT park जसा तुमचा प्रश्न होता, निश्चित जर हे विकास कामं झाले आणि ह्या गोष्टी जर पुढे गेल्या तर आपल्यासाठी निश्चितच फायद्याचं आहे महाराष्ट्रासाठी.
अर्थात या पुढे काय तुमची भूमिका असणार आहे? खरं तर सातत्याने ज्या मागणी करता आहात त्या कुठेतरी एक नागरिक म्हणून तुमचा तो मूलभूत सुविधा मिळावा हे तुमचाही हक्क आहे, परंतु IT park म्हणून पाहत असताना काय आणखी अपेक्षा आहेत आणि किती गतीने हे कामं होणं गरजेचं वाटतंय?
जेव्हा आपण वेगवेगळ्या राज्यांशी तुलना करतो त्यावेळेस महाराष्ट्र थोडा IT मध्ये मागं पडत चाललाय, हे स्वतः अजित पवारांनी पण आज मान्य केलं, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी आज मान्य केलं. मुख्य गोष्ट जी आहे ती फक्त एक इन्फ्रास्ट्रक्चर ही गोष्ट नसून पॉलिसी लेवलला पण याच्यावरती काम होणं गरजेचं आहे. जसं तेलंगणाच्या धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये पण एम हब म्हणजे स्टार्टअप्सना प्रोत्साहन देण्यासाठी एम हबची निर्मिती करण्याचा एक उद्देश होता, ते थोडं मागं पडलेलं आहे. तर अशा गोष्टी म्हणजे फक्त इन्फ्रास्ट्रक्चरच नाही तर पॉलिसी लेवलला पण IT क्षेत्र पुढे जाण्यासाठी आणि मोठ्या मोठ्या प्रॉडक्ट कंपन्या महाराष्ट्रात येण्यासाठी प्रयत्न जास्त झाले पाहिजेत.
आणि त्यामुळे आपण बघतो की राज्य सरकार ज्यासाठी Hinjawadi IT park हे राज्याचं नाक म्हणावं लागेल, या क्षेत्रामध्ये जर येणाऱ्या कंपन्या इकडे येणार नसतील तर अर्थातच याची चर्चा जागतिक स्तरावर होते आणि त्यामुळे महाराष्ट्र सरकारला तिथे उत्तर द्यावं लागणार आहे आणि मागील 15 ते 20 वर्षापासनं ह्या अतिशय छोट्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवू शकल्या नसल्यामुळं आता प्रशासनाला सक्रिय व्हावं लागलं आणि अर्थातच राज्य सरकार म्हणून ajit pawar पालकमंत्री म्हणून स्वतः या सगळ्या विकासाकडे लक्ष देत आहेत, ही सकारात्मक बाब आहे. मात्र अर्थातच या सगळ्या बाबींकडे स्थानिक कशा पद्धतीने बघतायत, याला विरोध होतो का हे देखील आता बघणं महत्त्वाचं आहे. Suresh Patil sir, Govind Wakade, news 18 lokmat, Pimpri Chinchwad.